त्या गर्भगिरी पर्वतात दादा गुरु मच्छिंद्रनाथ, त्या गर्भगिरी पर्वतात हो त्यांची भाषा है लईच निराळी, हो त्यांची भाषा है लईच निराळी. आणि बंगाली बंगाली ने बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली ने बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली ने बाबा बोलतो बंगाली.
बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली.
हे दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात, हो दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात, त्यांची भाषा है लईच निराळी.
त्यांची भाषा आहे लईच निराळी.
हे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली.
भक्तांच्या मनामध्ये रुजला भक्तिभाव, भक्तांच्या मनामध्ये रुजला भक्तिभाव. आणि मच्छिंद्रनाथांचं ठाण आहे ते सावरगाव.
मच्छिंद्रनाथाचं ठाण आहे ते सावरगाव, मच्छिंद्रनाथाचं ठाण आहे ते सावरगाव.
हे भक्तांच्या मनामध्ये रुजला भक्तिभाव, मच्छिंद्रनाथांचं ठाण आहे ते सावरगाव.
मच्छिंद्रनाथाचं ठाण आहे ते सावरगाव, मच्छिंद्रनाथाचं ठाण आहे ते सावरगाव.
कडी वाजवी तो चिमट्याची, गलब चढवी तो मानाची. कडी वाजवी तो चिमट्याची, गलब चढवी तो मानाची. त्यांच्या कृपेची आहे सावली,
त्यांच्या कृपेची आहे सावली.
हे बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली.
बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली बाबा बोलतो बंगाली.
हे बाबा बंगाल फिरून आला रणात, भगव्या कफनी वाला. बंगाल फिरून आला रणात, भगव्या कफनी वाला. बाबा बंगाल फिरून आला रणात, भगव्या कफनी वाला.
बाबा बंगाल फिरून आला रे नाथ, भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला रे नाथ, भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला रणात, भगव्या कफनी वाला. बाबा बंगाल फिरून आला रणात, भगव्या कफनी वाला.
बाबा बंगाल फिरून आला रे नाथ, भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला रे नाथ, भगव्या कफनीवाला.
खरे शिवाच्या आहे पुत्रा, खरे शिवाच्या आहे पुत्रा, खरे शिवाच्या आहे पुत्रा, नाही जमले कुणाची सूत्र.
नाही जमले कुणाची सूत्र, नाही जमले कुणाची सूत्र.
नाथ भक्ती लई पवित्र, नाथ भक्ती लई पवित्र.
हॅलो. देवाला सगळं मानपण दिलं आपण, बरोबर आहे, बरोबर आहे. देवाची परिचय आपण मढीला घेतली, तुळजापूरला घेतली, जेजुरीला घेतली, बरोबर आहे. पण सगळ्यांना माहित आहे का आपला कानिफनाथ आलेला आहे. तरी पण देवा तुम्ही तुझा परिचय देण्याकरता तुला काय स्वरूपामध्ये इथे बनवून आणलाय मी? कुठल्या स्वरूपात बनवून आणलंय तुला?
ताईच.
ताईच. कुठे आहे ती?
कानिफनाथ महाराज की जय. कानिफनाथ महाराज की
जय.
खरे शिवाचे आहे पुत्र, खरे शिवाचे आहे पुत्र, नाही जमले कुणाचे.
नाही जमले कुणाची सूत्र, नाही जमले कुणाची सूत्र.
खरे शिवाचे आहे पुत्र, खरे शिवाचे आहे पुत्र, नाही जमले कोणाचे सूत्र.
नाही जमले कोणाचे सूत्र, नाही जमले कोणाचे सूत्र.
भक्ती लई पवित्र, नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र.
नाही चालत तंत्र मंत्र, नाही चालत तंत्र मंत्र.
नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र.
नाही चालत तंत्र मंत्र, नाही चालत तंत्र मंत्र.
अवला चिवट्याचा झाला नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
अलख निरंजनाची आरोळी, अलख निरंजनाची आरोळी, अलख निरंजनाची आरोळी, याच्या काखेमध्ये हाय झोळी.
याच्या काखेमध्ये आहे झोळी, याच्या काखेमध्ये आहे झोळी.
भस्म लावून या कंपाळी, भस्म लावून या कंपाळी, माळ रुद्राक्षाची गळी.
माळ रुद्राक्षाची गळी, माळ रुद्राक्षाची गळी.
आवाज चिवट्याचा झाला नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
आदेश.
आदेश, आदेश, आदेश. कुठून येणं केलं?
मढी.
मढी. मढीच्या देवा तुम्ही इतकं येणं केलं, डोंगरे कुटुंबाने तुझ्या नावाचा जागर गोंधळ सोहळा मांडलेला आहे देवा.
हा.
आनंदाचा आहे.
ए.
पोचला तुझ्या पण.
पोचला.
बरं, देवा. तुला नैवेद्य आणला होता मढीला?
आणले.
कुठला मढीचा होता? तुला मढीचा कसला लागतो, कसला नैवेद्य लागतो?
देवाला मलिंदा कसलं दिलं?
घ्या 5 मुटक्या मलिदा.
या कुटुंबाने हा जागर गोंधळ सोहळा तुझ्या नावाचा मारला देवा, तुझ्या पण आनंदाचा पोचला. ह्या कुळाचा कुळस्वामिनी, या कुळामध्ये तू वसलेला आहे. या डोंगरी कुटुंबावर सदा तुझी कृपा राहील का देवा?
राहील.
किती वर्षांनी पुन्हा कार्य झाला पाहिजे देवा तुला?
5.
5 वर्षांनी देवा तुझा कार्य हा केला जाईल. 5 वर्षांनी तुझा नावाचा जय जयकार केला जाईल. ह्या कुटुंबाने बघा, मुख्य तुमचा कानिफनाथ आहे, विचारून घेतो यांना काय खायचं नाही देवा. या कुटुंबाने काय पाळलं पाहिजे? कुटुंबाने कुठली गोष्ट खाल्ली नाही पाहिजे?
मांसाहारी नाही खायचा.
मांसाहारी म्हणजे उदार म्हणजे तुम्हाला घरी कापता येणार नाही.
गुरुवार.
घरी कापता नाही येणार का? हसू नका, मी बोललो हसू नका. रिअल गोष्ट तुम्ही ऐका, जे होईल ते आजच होईल. मुरदार तुम्हाला जमणार नाही, तुम्हाला तेल्याकडूनच कापून आणून खायला लागेल. तुम्ही नका बोलू, देव सांगाल, थांबा. बोला अजून देवा.
ऐका ना,
तुमचा देव तुम्हाला सांगायला सगळ्या गोष्टी, बरोबर आहे का?
मला एक सांगा, 8 आठीकडे 12 पटीकडे 4 चौकडे 2 आकडे, ती कोणती वस्तू? हे हसायचं काम नाही.
मजाक मस्ती नाही. तुम्ही सगळे सुखी राहतील.
बस.
आपल्या आपल्यात वाद नको.
माफ कर देवा, देवा माफ करा.
मजाक मस्तीचा काम नाही.
माफ कर देवा.
अरे
आदेश.
हसायचं नाही.
देवा पुढे पुढचा कार्य आले करीत घ्या.
तुम्हाला आधी सांगलं, वारा आलं का हसू मजाक करायचं नाही, लक्षात आलं का? अजिबात अशी मजाक करायची नाही. हे तुमची पुढचं आता हे सगळं चालवणार आहे. तुम्हाला पण आमची एक शाश्वती असते. आम्ही तुमचा कार्यक्रम करून जाऊ, लक्षात आलं? तुमचा कार्यक्रम आम्ही करून आम्हाला पण वाटलं पाहिजे का डोंगरे कुटुंबामध्ये कोणतरी भगत तयार झाला पाहिजे. तर तुम्हाला परत भक्ताची गरज नाही तर लागली पाहिजे, तर तुमचा भगत तुमचा कार्यक्रम करीत जाईल, इतकी शाश्वत देऊन सांगतो आम्ही.
हा, तुमचा भगत तयार झाला पाहिजे. नुसतं भगत आणायचं, पैसे घालवायचं, हे काम करायचं नाही.
पण गोंधळी आम्हीच घेऊ बरं का.
हा, गोंधळी येणार ना, तयार झाला पाहिजे. वारं खेळतंय अंगात. मी बोलून गेलो, बरोबर? मी बोलून गेलो. पोराला शाळेत टाकतो आपण, त्याला लगेच काय वारा खरी येत. गुरुविना ज्ञान नाहीये. देव आहे त्याला गुरु करायचा आला, मनुष्य आहे त्याला गुरु करायचा आला. प्रत्येकाने गुरुकडून ज्ञान घेतल्याने प्रत्येक जण प्रत्येकाच्या मार्गावर चाललेला आहे. आलं लक्षात? आणि तुमच्या कुटुंबामध्ये भगत तयार होणार ही माझी शास्त्र तुमच्या देवांच्या पुढे सांगतो.
वा वा.
101%. आलं लक्षात? नाही बोलत इतकं वारं कधी. आज सगळं बोलून टाकलं तुमचं. आणि जी गोष्ट पाहिजे तो देव घेऊन जातो तुमचा. आम्हाला द्यायची पण गरज नाही लागत. आलं लक्षात?
वाजव.
वाजव.
हा हा हा, आदेश.
थांब जरा, बस
कानिफनाथा माझा नाथा, नाथा रे नाथा, कानिफनाथा तू माय मिले करू रे नाथा, तुला कसं विसरू. कानिफनाथा तू माय मिले करू रे नाथा, तुला कसं विसरू.
तुला कसं विसरू कानिफनाथा, तू माय करू रे नाथा, तुला कसं विसरू.
कानिफनाथा तू माय मिले करू रे नाथा, तुला कसं विसरू. कानिफनाथा तू माय मिले करू रे नाथा, तुला कसं विसरू.
कानिफनाथा तू माय करू रे नाथा, तुला कसं विसरू.
भिक्षा वाटायची प्रत्येकाने.
तू माय करू रे नाथा, तुला कसं विसरू.
प्रत्येकाने भिक्षा वाटायची.
हे तुला कसं विसरू रे नाथा, तुला कसं विसरू.
तुला कसं विसरू तुला कसं विसरू.
हे तुला कसं विसरू रे नाथा, तुला कसं विसरू.
तुला कसं विसरू रे नाथा, तुला कसं विसरू.
तू माया मिले करो नाथा, तुला कसा विसरू. कानिफनाथा, तू माया मिले करो नाथा, तुला कसा विसरू.
कानिफनाथा, तू माया दिले करो रे नाथा, तुला कसं.